मुंबई इंदूर नव्या रेल्वे प्रकल्पाला मंजुरी. मुंबई इंदूर नवा रेल्वे मार्ग दोन व्यावसायिक शहरांना जोडणारा 18,036 कोटी रुपयांचा प्रकल्प. नव्या रेल्वे मार्गाने प्रवास सुसाट. मुंबई इंदूर नवा रेल्वे मार्ग 309 किलोमीटरचा रेल्वे मार्ग, 30 नवीन रेल्वे स्थानकं, 2028-29पर्यंत प्रकल्प पूर्ण करणार. 6 जिल्ह्यातून रेल्वे मार्ग जाणार. नव्या रेल्वे मार्गाने प्रवास गतिमान, स्थानिकांना रोजगाराची संधी. मुंबई आणि इंदूर या दोन प्रमुख व्यावसायिक शहरांना जोडणाऱ्या रेल्वे प्रकल्पांना केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. 309 किलोमीटरचा हा रेल्वे मार्ग आहे. या रेल्वे मार्गावर 30 नवीन स्थानकं बांधली जाणार आहेत. 18,036 कोटी रुपयांचा हा प्रकल्प आहे. नवीन रेल्वे मार्ग प्रकल्प सुमारे 1000 गावं आणि सुमारे 30 लाख लोकसंख्येला जोडेल. 2028 ते 29पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या 6 जिल्ह्यांचा या रेल्वे प्रकल्पात समावेश आहे. इंदूर आणि मनमाड दरम्यान प्रस्तावित रेल्वे मार्ग थेट संपर्क सुविधा प्रदान करेल. त्याचसोबत प्रवासाची गतिशीलता सुधारेल. या भागातील लोकांच्या रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी वाढतील. निर्णय गतिमान, महाराष्ट्र वेगवान.